नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण बाग बघायला आलो आहे, ती सुंदर अशी काजूची बाग आपल्याला बघायला मिळत आहे. चला आपण याही प्रॉपर्टी बघून घेऊया आणि या प्रॉपर्टी देखील आपण सविस्तर बोलूया. आता आपण ही प्रॉपर्टी बघतोय ती तालुका जिल्हा रत्नागिरीमध्ये असून संपूर्ण माती भागात आपल्याला मिळत आहे. ही संपूर्ण प्रॉपर्टी डांबरी रस्ता टच अशी आहे. मित्र हो, आपण जर का एक काजूची छोटी सुंदर आणि उत्पन्न देणारी बाग जर कोकणामध्ये शोधत असाल तर ही आजची आपली एक सुंदर छोटीशी मिळकतीसाठी प्रॉपर्टी आपल्याला मिळत आहे. पण मित्रांनो, या प्रॉपर्टी संबंधित आपल्याला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्या अगोदर आपण मित्र हो, आपण पहिल्यांदा ही प्रॉपर्टी बघून घेऊया आणि याविषयी बोलूया देखील. मित्रांनो, आता आपण प्रॉपर्टी बघतोय ती पन्नास गुंठ्याची मिळकत आहे, म्हणजेच एक एकर दहा गुंठे प्रॉपर्टी मिळत आहे. आता यात मालकांनी काजूची लागवड केलेली आहे. या झाडांची संख्या एकशे पन्नास अशी आहे. मित्र हो, मालक दरवर्षी काजूची बाग वर्षासाठी कराराने देतात, कारण की त्यांना दरवर्षी चांगल्यात चांगले उत्पन्न मिळत आहे. जर का आपण ही प्रॉपर्टी घ्यायची म्हटली तर आपल्यालाही दरवर्षी चांगल्यात चांगले उत्पन्न आणि फायदा आपल्याला नक्कीच होईल. तसंच बघायला गेलं तर मालकांनी या प्रॉपर्टीला दगडी चिऱ्याचे वॉल कंपाऊंड केलेले आहे. प्रॉपर्टीपासून रत्नागिरी वीस किलोमीटरच्या अंतरावर आणि आजूबाजूची गावं अगदी जवळच आहेत.
मित्र हो, आपण जर का यात लाईट आणायची म्हटली तर मित्र हो, दोन ते तीन पोलाच्या अंतरावर आपण जर यात लाईट नक्कीच घेऊ शकतो. आता या जागेचे कागदपत्र टायटल ऑफ क्लिअर असून संपूर्ण माती भागात प्रॉपर्टी मिळत आहे. ही प्रॉपर्टी ॲग्रिकल्चर लँडमध्ये आपल्याला मिळते. तर या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत बत्तीस लाख अशी आहे. तर या प्रॉपर्टी संबंधित अधिक माहिती जाणून घेण्यासाठी दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. मित्र हो, कोकण प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून कोकण प्रॉपर्टीचे सर्वात नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्र हो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.